मित्रांनो, नेमकंच फेब्रुवारीमध्ये आमचं लग्न झालेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ काढताना ती थोडं लाजू पण शकते. त्यामुळं ती म्हटली की मी उखाणा घेते म्हणे तुमच्या नावाचा. मी म्हटलं ठीक आहे, घे, पण लाजू नको, असं मी तिला म्हटलेलं आहे. आता बघू व्हिडिओमध्ये ती काय करते ते. मला तरी वाटतं लाजणार नाही. आता कॅमेरासमोर आल्यानंतर प्रत्येकजण लाजतोय, म्हणून म्हटलं बघू लाजते की काय करते. चला आपण तिच्याकडे जाऊ आणि माझ्या नावाचा उखाणा ती घेते की नाही आपण बघू. तर चला, तिच्या रूममध्ये ती काय करते ते आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नमस्कार मंडळी, तर बायकोनं महादेवाची पिंड आज बनवलेली आहे, तुम्हाला ती दाखवतो. पहिल्यांदाच बायको ही माझं उखाण्यात नावसुद्धा घेणार आहेत. आमच्या लग्नाला 6च महिने झालेले आहेत. तुम्हाला पिंड दाखवतो आणि बायको कसं उखाण्यात नाव घेते ते पण दाखवतो. श्रावण सोमवार लागणार आहे, म्हणजेच श्रावणची सुरुवात हे उद्यापासून होणार आहे. त्यामुळं तिनं महादेवाची मूर्ती अशी बनवलेली आहे. एक एक तास ती महादेवाचं पूजा करत असते. तुम्ही बघू शकता की किती छान तऱ्हेनं तिने ही मूर्ती बनवलेली आहे. आलो आपण तिच्याकडं आता, ती बघू उखाणा घेते की नाही.
मला नाही येत.
घे.
नाही येत.
येतो येतो म्हण.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, धनंजय रावाचं नाव घेते. नाही, मला नाही येत.
सांग सांग, घे आधी.
नाही येत मला.
आता म्हणेल पदर घेते, साडी घेते, नाव घेते, काही ते तसंच घे ना.
<laughs>
आत्ता घेतलं तसं शेवटचं राहिलं फक्त.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, धनंजयराव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
झालं एवढे नाही आता. नाही येत नाही येत म्हणत होते मग तू.